सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या story चे एकोणचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता कान्हा आणि सईचं लग्न झालं अगदी साध्या पद्धतीनं एका मंदिरामध्ये. आणि लग्न जरी साध्या पद्धतीनं झालं असलं तरी या लग्नाला खूप मोठी मंडळी उपस्थित होती आणि सगळ्यांचा आशीर्वाद त्या दोघांना मिळत होता, कारण सई आणि कान्हा सगळ्यांचे लाडके होते. घरी आल्यानंतर बघितलं तर रश्मिकानं पूर्ण आउटहाऊसची वाट लावून टाकली होती सई आणि कान्हाला घरात जागा मिळू नये म्हणून. पण ऐन वेळेला श्रीनं मात्र सांगितलं की सई आपल्या गोकुळ बंगल्यामध्ये गृहप्रवेश करून येणार आणि रश्मिकाचा चेहरा पडला. तिनं विरोध केला, पण श्रीने तिलाच घराच्या बाहेर जायला सांगितलं. ती तिथून गेली आणि श्री ऋतूला म्हणाला, ऋतू गृहप्रवेशाची तयारी कर. आणि मग वंदना ऋतूनं गृहप्रवेशाची लगेच तयारी केली. ऋतूनं तांदळानं भरलेलं माप आणलं आणि उंबऱ्यावर ठेवलं. वंदनानं लगेच रांगोळी काढली दरवाजात आणि कुंकवाचं लाल पाणी केलं आणि एका परातीमध्ये ठेवलं. आणि मग श्री कान्हा आणि सईला घेऊन तिथे आला आणि म्हणाला, सई आता तू गृहप्रवेश कर आणि मनामध्ये कसलाही संकोच ठेवू नकोस. हे घर कुण्या परक्याचं अजिबात नाही. तुझा नवरा लहानपणापासून इथं लहानाचा मोठा झाला आहे, इथेच खेळला आहे, पडला आहे, बागडला आहे, त्यामुळे हे घर त्याचंच आहे असं समज आणि आत ये. सईनं आता कान्हाच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि त्यानं सुद्धा डोळे मिटवून तिला होकार दिला आणि तिचा हात पकडला. आणि सई ते माप ओलांडून घरामध्ये आली. ऋतूनं तिला त्या लाल पाण्याच्या परातीत पाय बुडवून मंदिरापर्यंत जा आणि दोघेही देवाचा आशीर्वाद घ्या असं सांगितलं. सईनं त्या परातीत पाय बुडवून खाली टेकवले. तशीच मंदिरापर्यंत कान्हाचा हात पकडून गेली आणि लक्ष्मीची पावलं उमटली आहेत आपल्या घरात असं ऋतू आणि श्रीला वाटलं. मग त्या दोघांनीही देवांचा आशीर्वाद घेतला आणि पुन्हा एकदा ऋतू श्री या दोघांचा जोडीनं आशीर्वाद घेतला आणि वंदनाचा सुद्धा आशीर्वाद घेतला. नवी नवरी असलेली सई इथे सतत येत असली तरी, कान्हा तिचा बालपणीचा मित्र असला तरी आज थोडीशी भांबावलेली होती. जशी प्रत्येकच मुलगी नवरी झाल्यावर भांबावते तशी, कारण आज तिचं आयुष्य पूर्ण बदलून गेलं होतं. ती तिथंच सोफ्यावर बसली होती. कान्हासुद्धा बसला होता आणि त्यांना आरामाची गरज आहे हे श्रीला कळलं आणि श्रीनं ऋतूला कानात काहीतरी सांगितलं आणि ऋतूनं मुग्धाची रूम त्या दोघांना आराम करायला दिली आणि म्हणाली, तुम्ही तिथे जाऊन आराम करा. आणि ते दोघेही तिकडे निघाले. इतक्यात श्री म्हणाला, ऋतू अगं काय करतेस? सई आणि कान्हा लगेच जागेवर थांबले. आणि ऋतू म्हणाली, काय झालं? तुम्हीच म्हणालात ना त्यांना रूम दे, मग दिली. आणि श्री म्हणाला, वेडी कुठली, त्यांना रूम दे म्हटलं, पण आत्ताच एकत्र का पाठवतेस त्यांना? अजून पूजा होणं बाकी आहे ना, त्याआधीच जर काही झालं तर? आपला कान्हा संयमी असला तरी खट्याळ आहे बरं का, त्यानं काही केलं तर तो गप्प बसणार नाही, असं श्री हळूच म्हणाला. आणि सई कान्हा खूप लाजले. आणि श्री हसून कान्हाच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, यंग मॅन, अरे लाजतोस काय? पण हे खरं आहे की नाही? तू खट्याळ आहेस. सई सांग बरं, आहे ना हा खोडकर? खोड्या काढतो ना तुझ्या? सई आता काहीच बोलत नव्हती आणि फक्त लाजून हसत होती आणि लाले लाल झाली होती. श्री तर आता लहानपणापासून त्या दोघांची अशीच मस्करी करायचा आणि आता तर काय, लग्न झालं आणि त्यांना चिडवायला तो मोकळाच झाला. आणि ऋतू म्हणाली, काय चाललंय तुमचं श्री? तुम्ही पण ना अगदी लहान मुलांसारखे करता. मुलं लाजतायत, तुम्हाला कळत नाही का? आणि श्री म्हणाला, अगं पण माझं बरोबर आहे की नाही ते बोल. ऋतू म्हणाली, हो हो तुमचंच बरोबर आहे. मग आता एक काम करा, यांना दूर दूर झोपायचं आहे ना, तर तुम्ही जा मुग्धाच्या रूममध्ये कान्हासोबत आणि सई माझ्यासोबत माझ्याकडे येईल. आणि कान्हा लगेच म्हणाला, नाही नको, सईला इथे राहू द्या, मी जातो ना आउट हाऊसमध्ये, आईची मदत करतो, असं म्हणून तो निघाला. आणि लगेच सईसुद्धा म्हणाली, मीही जाते, काकूंची मदत करते. श्रीने आता दोघांच्याही हाताला पकडलं आणि त्यांना थांबवलं आणि म्हणाला, कुणी कुठेही जाणार नाही. आता एकदा गृहप्रवेश झाला ना, मग पूजा झाल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. ऋतू हिला घेऊन जा, असं म्हणून सईला तिकडं पाठवली आणि तो स्वतः कान्हासोबत मुग्धाच्या रूमकडे गेला. मग कान्हा फ्रेश झाला आणि श्री त्याला जवळ घेऊन म्हणाला, नर्वस आहेस का? लग्न झालंय, आता काय होईल, कसं होईल, दडपण आलंय का? आणि आता कान्हा खरंच गप्प बसला, कारण त्याला खरंच दडपण आलं होतं. आणि तो म्हणाला, साहेब असं काही नाही, मी तर तो विचार पण करत नाही आहे. आपण एक काम करूया का, आपण एखाद्या प्रोजेक्टवर बोलूया. आणि श्री आता मात्र त्याचा पिच्छा सोडत नव्हता.
त्याला ना ही खूप छान संधी मिळाली होती आणि कान्हा इथेच थांबला होता, त्यामुळे त्याला मस्त वाटत होतं. आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणाला, कान्हा, हे सगळं मी माझ्या मुलासोबत बोलायला हवं होतं, पण माझा मुलगा ना फार पुढचा निघाला बघ. त्यानं मला बोलण्याची संधीच दिली नाही, त्याला काही सांगण्याची सुद्धा संधी दिली नाही. आणि तू मात्र खूप संयमी आहे, तसं तुलाही काही सांगण्याची गरज नाही. आजकालची मुलं हुशार आहेत. पण एक सांगेन, ती जरी तुझ्या ओळखीची असली तरी सुद्धा आता बायको आहे तुझी, आजपासून ती तुझी अर्धांगिनी आहे, तिला जपायचं. कुणीतरी आपल्यासाठी तिच्या घराचा त्याग करून इथे येतं, फक्त आपल्या प्रेमासाठी. सगळ्याच मुली अशा नसतात, सई मात्र वेगळी आहे, तिची काळजी घे. आणि कान्हा म्हणाला, हो. आणि साहेब एक सांगू? श्री म्हणाला, काय? कान्हा म्हणाला, साहेब तुम्ही सुद्धा खूप नॉटी आहात आणि खट्याळसुद्धा. आणि आता श्री खूप हसला आणि म्हणाला, माझी आई आणि मावशी पण अशीच म्हणते. आता मावशीचं नाव निघालं आणि श्री आणि कान्हा दोघेही एकाच वेळी बोलण्याचे थांबले आणि दोघांनी एकाच वेळी ओठांवरून जीभ फिरवली आणि तोंडचं पाणी गिळलं आणि एकमेकांकडे बघितलं. आणि आत्ताही त्या दोघांना असं करताना कोणी तिसऱ्या व्यक्तीनं बघितलं असतं ना तर लगेच सांगितलं असतं की दोघांची सवय सेम आहे. आणि श्री आणि कान्हा एकदमच म्हणाले, मावशीचे लाडू. आणि श्री हसून म्हणाला, कान्हा तुला आठवण आली ना मावशीच्या लाडूची? कान्हा म्हणाला, हो ना, किती यम्मी आहेत ते. साहेब आजीनं बोलवा ना लाडू घेऊन. श्री म्हणाला, ती थकली रे आता, पण एखाद्या सुट्टी दिवशी ना तुम्हा दोघांना घेऊन जातो मावशीच्या गावाला, मग पोटभर लाडू खा. आणि तुझं लग्न झालं हे ऐकून ना त्यांना खूप आनंद वाटेल. आणि मी काय म्हणतो, आता दिवाळी तोंडावर आली आहे तर दिवाळीलाच जाऊया की. आणि कान्हा म्हणाला, ठीक आहे. आणि आता कान्हा अचानक उठला आणि त्यानं श्रीच्या पायावर पूर्ण डोकं ठेवलं आणि त्याच्या पाया पडला. श्रीला आता कळलंच नाही की तो असा का करतोय. आणि तो म्हणाला, कान्हा अरे काय झालं, उठ बरं. आणि कान्हा उठला आणि म्हणाला, मला माझ्या देवाचे पाय धरू वाटले. श्री म्हणाला, म्हणजे? कान्हा म्हणाला, आता सगळं सांगत बसलो तर तुम्हाला असं वाटेल की मी आभार प्रदर्शनाचं काम करतोय, म्हणून मला काहीच बोलायचं नाही. पण त्या प्रत्येक गोष्टीसाठी माझ्याकडे फक्त एकच फिलिंग होती, जे मी आत्ता केलं. साहेब, प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट शिकताना, करताना, यश मिळवताना माझ्या डोक्यात एकच गोष्ट आणि एकच प्रश्न येतो, जर तुम्ही मला भेटला नसता तर?
आणि आता ती कल्पनाच करू वाटत नाही आणि आयुष्यात तुमच्याशिवाय काही नाही असंच वाटतं. माझा बाप कोण आहे मला माहीत नाही. मला घर नव्हतं, एकही नातेवाईक नव्हते, होती ती फक्त आई. आणि तुमच्या आशीर्वादाने सगळी नाती या घरात मिळाली. तुमच्या रूपाने बाप माणूस मिळाला, मॅडमच्या रूपाने माया करणारी यशोदा मिळाली, मुग्धाताई मिळाली, आजी मिळाली आणि आता श्रीच्या इच्छेने बायकोसुद्धा मिळाली आणि मी सुखी झालो. श्री आता हसला आणि म्हणाला, कान्हा तू आहेसच इतका गोड की तुला दूर करू वाटतच नाही. का कोणास ठाऊक, पण आपलं काहीतरी नातं आहे, आपल्या दोघांमध्ये काहीतरी घट्ट असा बॉन्ड आहे असं वाटतं बघ, जो आपल्याला एकमेकांपासून दूर होऊ देत नाही. आणि आता आराम कर. तसं कान्हानं त्याच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, नाही नाही नाही, तुम्ही नाही बाहेर जायचं, खट्याळपणा करायला निघालात का मला इथे एकट्याला बसवून? तसा श्री फार हसला आणि म्हणाला, नॉटी बॉय. आणि कान्हा म्हणाला, you also. आणि मग दोघे हसत होते. मग इकडे ऋतूसुद्धा भांबावलेल्या सईला थोड्याशा टिप्स देत होती. सई मात्र धाडशी होती आणि ऋतूचं सगळं ऐकत होती. आणि रश्मिकानं आता चिडून कृष्णाला फोन लावला आणि म्हणाली, क्रिश तू कुठे आहेस? आणि तेव्हा मात्र कृष्णा वकिलासोबतच चर्चा करत होता. त्याला तर आता फक्त एकच वेड लागलं होतं, श्रीची जास्तीत जास्त प्रॉपर्टी कशी नावावर करून घ्यायची, एक एक करून सगळं नावावर करून घ्यायचं आणि इतक्यात लगेच सगळं सत्य समोर आणायचं नाही. जोपर्यंत श्रीला कळत नाही कृष्णा त्याचा मुलगा नाही तोपर्यंत कृष्णाला संधी होती श्रीला लुबाडायची. आणि कृष्णा तिला म्हणाला, काय झालं रश्मिका, आभाळ कोसळल्यासारखं का ओरडतेस? रश्मिका म्हणाली, क्रिश अरे बघ ना, ती भिकारी सई आणि तो आपला नोकर कान्हा घरामध्ये आले आहेत गृहप्रवेश करून. आणि कृष्णा म्हणाला, काय असं कसं झालं? आणि रश्मिकानं सगळं सांगितलं आणि म्हणाली, मी तर त्यांची फजिती व्हावी म्हणून असं केलं आणि हे बघ असं झालं. आणि कृष्णा म्हणाला, तुला अतिशहाणपणा करायला कोण सांगतं रश्मिका, तुझ्याच मूर्खपणामुळे त्यांचा फायदा होतो. आणि तुला सांगितलं ना थोडंसं संयमानं घे आणि वाग, नीट वाग, जास्तीत जास्त चांगुलपणा दाखवू नकोस, तुझ्यावर संशय येईल असा जर जास्त चांगुलपणा दाखवायला गेली तर. तुला जर ते सगळं बघवत नसेल तर बाहेर पडू नकोस रूमच्या, आणि आता फोन ठेव. आणि रश्मिकानं फोन ठेवून दिला. आणि तिनं हे सगळं रश्मिकाला सांगितलं फोन करून आणि म्हणाली, मॉम आता काय करू गं, ती सई मला अजिबात आवडत नाही, <clears throat> सारखा माझा अपमान करते, खूप अतिशहाणी आहे. रश्मी म्हणाली, रश्मिका तुला थोडीच तिच्यासोबत आयुष्यभर राहायचं आहे का? लवकरात लवकर ते घरसुद्धा तुमचं होईल, तुझं आणि क्रिशचं. आणि मग या घरातूनच नाही तर आउटहाऊसमधून सुद्धा त्या दोघांना हाकलून द्या. ऋतू, श्री आणि त्यांना आवडणारे इतर लोक कुणीच घरात नकोत. पण थोडासा संयम ठेव. रागाच्या भरात भलतं सलतं बडबडत बसू नको, त्यानं नुकसान आपलंच होईल. आणि आणखीन एक गोष्ट, त्या क्रिशवर चांगलं लक्ष ठेव. तो खूप हुशार आहे. आपल्याला माहीत न होता सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेऊ शकतो तो. आणि रश्मिका म्हणाली, हो मम्मी, आताही तो कुठेतरी गेला आहे बघ, खूपच बिझी वाटला. आतापर्यंत त्याला कुठलीही गोष्ट इतकी सिरियस करताना बघितलं नव्हतं. आणि रश्मी म्हणाली, अच्छा असं काय, तू त्याच्यावर लक्ष ठेव आणि त्याच्या हालचाली मला सांग. मग आता कृष्णा घरी आला आणि त्यानं गुपचूप कपाटामध्ये एक फाईल ठेवली आणि रश्मिका लगेच मागे आली आणि म्हणाली, क्रिश हे तू काय ठेवलंस? आणि कृष्णा म्हणाला, काही नाही, तू नको लक्ष घालू. आणि रश्मिका म्हणाली, असं कसं क्रिश, मी बायको आहे तुझी आणि तू काय करतोस मला कळलं पाहिजे. आणि कृष्णा म्हणाला, रश्मिका बायको आहेस पण इतकी पण मनापासून बायको नाहीस तू माझी, जे मी तुला माझ्या मनातलं सांगेन. आणि तुला सांगितलं ना काही नाही तर गप्प बस, असं म्हणून त्यानं कपाटाला कुलूपच लावलं आणि चावी स्वतःकडे ठेवली. आणि हे बघून रश्मिकाला त्याच्यावर पक्का डाऊट आला आणि तो झोपल्यावर न कळतपणे त्याच्याकडून चावी काढून घ्यायची असं तिनं ठरवलं. मग आता दुसऱ्या दिवशी लगेच ऋतू आणि श्रीनं कान्हा आणि सईची पूजा घेतली. पूजेसाठी मुग्धा आली होती, अमित आला होता, निरंजनसुद्धा आला होता. कृष्ण आणि रश्मिका मात्र अजिबात बाहेर आले नाहीत, ते रूममध्येच बसले होते. आणि पूजेचा प्रसाद सईनं बनवला. पूजा पार पडली आणि प्रसाद खाताना तो सगळ्यांना आवडला. आणि ऋतू श्रीला म्हणाली, श्री सईसाठी का गिफ्ट देऊ हो, आज तिनं पहिला गोड पदार्थ बनवला ना, आणि अशी रीत असते, आता आपणच सगळे लाड केले पाहिजेत ना तिचे. आणि श्री म्हणाला, ओके, आणि आणायचं आहे काय पटकन सांग, मी लगेच घेऊन येतो. आणि ऋतू म्हणाली, श्री आणायचं म्हणजे किती उशीर लागेल आणि मला तर आत्ताच द्यायचं आहे. आणि ती तिचं कपाट चाळायला लागली आणि तिला त्याच्यात कधीतरी श्रीनं घेतलेलं पैंजण दिसलं आणि ती म्हणाली, अरे वा सापडलं, श्री तुम्हाला चालेल ना हे मी तिला गिफ्ट केलं तर? आणि श्री म्हणाला, चालेल नाही पळेल. आणि मग ऋतू गेली आणि सईच्या हातात ते पैंजण ठेवलं आणि म्हणाली, हे तुझं बक्षीस. आणि श्री सई म्हणाली, नको मॅडम प्लीज नको मला हे. कान्हासुद्धा म्हणाला, हे कशाला, याची काही गरज नाही. आणि श्री म्हणाला, गरज कशी नाही, असं बोलून तुम्ही आम्हाला परके करताय बरं. आणि कान्हा ते पैंजण घे आणि तू स्वतः सईच्या पायात घाल आमच्या सर्वांदेखत.
आणि निरंजन म्हणाला, हो हो हे झालंच पाहिजे. आणि आता नाईलाजानं सई सोफ्यावर बसली निरंजनच्या समोर आणि कान्हा खाली बसला गुडघ्यावर आणि त्यानं सईचा उजवा पाय आधी गुडघ्यावर ठेवला, ज्यावर तो काळा डाग होता. पण निरंजनचं आता इकडे लक्ष नव्हतं, तो श्रीसोबत बोलण्यात गुंतला होता. मग नेमका त्या पायात पैंजण घालून तो पाय खाली सोडला आणि डावा पाय उचलला आणि तेव्हा निरंजननं तिकडे बघितलं आणि त्या दोघांसाठी कौतुकानं टाळ्या वाजवायला लागला. आता सगळे हसत होते आणि रश्मिकानं कानात बोटं घातली आणि म्हणाली, क्रिश मला हे अजिबात सहन होत नाही, हे कधी जाणार इथून? आणि तो निरंजन म्हातारा सारखा सईचं कौतुक करायला इथे येतो, इतकीच आवडते तर त्यानं घेऊन जावं ना घरी. आणि कृष्णा म्हणाला, रश्मिका शांत बस, आता लवकरच हे सगळं आपलं होणार आहे. रश्मिका म्हणाली, क्रिश मग आपण त्यांना ब्लॅकमेल करून काही मागायचं का? आणि कृष्णा आता गप्पच बसला, कारण ब्लॅकमेल करून रश्मिकासोबत काही मागितलं की लगेच रश्मीला कळतं आणि ती पन्नास टक्के घेणार. मग गुपचूप जे काही आपलं नावावर होईल ते सगळं आपल्याला राहणार. आणि कृष्णा म्हणाला, आता पुन्हा ऑफिसमध्ये जाऊन प्रयत्न करावे लागतील त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या घेण्याचा. पण दुसरा एक मार्ग असा पण आहे की बाप मेल्यावर त्याची सगळी प्रॉपर्टी मुलाच्या नावे आपोआप होते, सगळीच्या सगळी. मग श्री पंडित मेला तर काय हरकत आहे, मला याची सगळी खटपट करायची गरजच नाही. ती मुग्धा गेली लग्न करून आणि ऋतू पंडित ती तर नवरा मेला या दुःखातच वेडी होईल. आणि मग जरी त्यांचा खरा मुलगा आला तरी त्यांना त्याला कोण ओळखणार, कोणीच नाही. आणि मग सगळी संपत्ती माझ्या नावावर येणार आणि मग बघूच रश्मिकाची मम्मी काय करते. मग आता सई आणि कान्हाची आज पहिली रात्र होती आणि आउट हाऊसमध्येच त्यांची सुहागरात्रीची तयारी केली होती. आणि वंदना गोकुळ बंगल्यामध्ये हॉलमध्ये झोपली. सई आणि कान्हा दोघेच आउट हाऊसमध्ये होते. तसं श्री म्हणाला होता, मुग्धाच्या रूममध्ये तयारी केली असती तर बरं झालं असतं, पण कान्हाला ते आवडलं नाही. इथून पुढचा त्यांचा संसार जिथं फुलणार होता तिथेच पहिली रात्र साजरी करायला त्याला आवडणार होती. आणि गोकुळ बंगला आपला नाही, त्यामुळे तिथल्या रूममध्ये हे सगळं करण्याचा अधिकार आपल्याला नाही असं त्याला वाटलं. आणि सई संकोचून बसली होती बेडवर आणि तिनं फॉर्मॅलिटी म्हणून चेहऱ्यावरून पूर्ण घुंघट घेतला होता आणि ती वाट बघत होती की कान्हा केव्हा तिच्या जवळ येऊन तिला हात लावेल, पण तो जवळ येतच नव्हता. तोही संकोचून खिडकीजवळ उभा राहिला होता. आणि सई आता कंटाळली त्याची वाट बघून बघून आणि तिनं पदर दिला फेकून आणि जाऊन त्याला सरळ मिठी मारली आणि म्हणाली, कान्हा काय हे आता असं करशील का? तू आणि मी कोणी अनोळखी आहोत का? मी कधीची वाट बघते तुझी, तुला कळत नाही का?
आणि कान्हा, आपली पहिली रात्र आहे. आणि कान्हा सिरियस होत म्हणाला, सई मला तुझ्याशी काहीतरी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. I hope तू मला समजून घेशील. आणि त्याचा इतका सिरियस चेहरा बघूनच सई म्हणाली, कान्हा हे आत्ताच बोलणं आणि आजच बोलणं गरजेचं आहे का? उद्या नाही का बोलू शकत? चल ना झोपायला. असं म्हणून ती त्याच्या छातीवर डोकं घासत होती. आणि तिच्या अशा लढीवाळ स्पर्शानं कान्हाच्या शरीरात हलचल झाली आणि तो तिला दूर सरकवत म्हणाला, सई माझं ऐक, तुझ्या आग्रहाखातर मी लग्न तर केलं, पण आपण दोघं आताच एक नाही होऊ शकत. आणि हे ऐकलं आणि सईला धक्का बसला आणि ते म्हणाली, कान्हा अरे असं काय बोलतोस तू, काय झालं, तुझी काही अडचण आहे का? कान्हा म्हणाला, हो सई, माझी खूप मोठी अडचण आहे. सई म्हणाली, कान्हा काय अडचण आहे सांग ना. कान्हा म्हणाला, तुला सांगून काय उपयोग, तू तर आधीच माझ्याशी लग्न करून बसलीस आणि आता नवरा बायकोचं नातं सुरू कर म्हणून हट्ट पकडणार. पण सई बघ ना, आज आपण एकत्र येणार, पण उद्या काय? सई आज आई गोकुळ बंगल्यात झोपली हॉलमध्ये आणि उद्या ती कुठे झोपेल आणि आपण दोघे उद्या कुठे असू? तिने रोजच हॉलमध्ये झोपायचं का? सई आम्ही दोघेच होतो तेव्हा या एकाच खोलीच्या आउटहाऊसमध्ये राहत होतो, काहीच अडचण नव्हती. पण आता माझं लग्न झालं आणि अडचण निर्माण झाली. आणि सई म्हणून मला मी जेव्हा स्वतंत्र घर घेणार होतो तेव्हाच लग्न करायचं होतं, पण तू आईनं लग्नाचा हट्टच पकडला आणि माझा नाईलाज झाला. ती काय गं माझ्यासाठी त्यागच करत राहिली आहे आणि आत्तापर्यंत त्यागच केला आहे आणि आत्तासुद्धा तिकडे बंगल्याच्या हॉलमध्ये नाही तर बाहेर लॉनवर झोपायलासुद्धा कमी करायची नाही माझ्या सुखासाठी. पण तिचा मुलगा म्हणून मला लाज वाटायला हवी ना. मी माझ्या सुखासाठी स्वार्थी होऊन बायकोला घेऊन आत झोपू आणि आईला बाहेर झोपवू का? सई तुम्ही दोघेही माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहात आणि तुम्हा दोघींचं समान स्थान आहे माझ्या हृदयात. आणि मला एक जण घराच्या बाहेर आणि एक जण आत असं नको आहे, तर तुम्हा दोघींनाही मला हक्कानं एकाच घरात ठेवायचं आहे. आणि आत्ताच ते कसं शक्य आहे तूच सांग. तसं तर साहेब म्हणत होते बंगल्यातल्या खोलीत आपण राहू शकतो, पण सई मला माझा स्वाभिमान गहाण ठेवून काहीच नकोय. आणि तू नीट ऐक, बंगल्यात काम करणार नाहीस तू, लक्षात ठेव. तो कृष्णा आणि ती रश्मिका तुला नोकर म्हणतील आणि तुझ्यावर रुबाब करतील ते मला मान्य नाही. तू फक्त आपल्या या छोट्या घरात राहायचं. सई, आईनं खूप सोसलंय माझ्यासाठी आणि माझ्या आईसाठी मला आत्ताच आपलं नातं सुरू करायचं नाही. आणि आता माझी बायको म्हणून माझ्या या निर्णयात तू सहभागी आहेस की नाहीस ते सांग. माझ्यासाठीच काही दिवसांसाठी माझा त्याग करायला तू तयार आहेस का?
आणि सई आता थोडी हसली. तिनं त्याला मिठी मारली, एकदम निर्मळ साधी मिठी मारली. त्या मिठीत कसलीही वासना नव्हती, कसलाही आवेग नव्हता. आणि सई म्हणाली, कान्हा, मला अभिमान वाटतो तुझा की तू माझा नवरा आहेस आणि मला माफ कर, मी या सगळ्या गोष्टींचा विचार केलाच नाही. मला तर फक्त तू हवा होता लवकरात लवकर. पण आता लग्न तर झालं, पण असू दे, तू माझ्या आयुष्यात आलास, माझा झालास, यातच मी समाधानी आहे. आता फायनली तू माझ्या नावावर आणि मी तुझ्या नावावर रजिस्टर झालो आणि शरीराने एकरूप होण्यासाठी मी वाट बघेन कान्हा. आणि बघ, तो श्रीकृष्ण आहे ना, तो ना खूप लवकरच आपल्याला ती संधी देणार आहे आणि आपलंही एक मोठं घर असेल या गोकुळसारखं, ज्यात खूप रूम असतील आणि आपलीही वेगळी रूम असेल आणि तिथं आपली सुहागरात साजरी होईल आणि आपले बालगोपाळ तिथं आनंदाने खेळतील. आणि तोपर्यंत जिथे तू तिथे मी, आणि अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस, मीही वाईट वाटून घेणार नाही, असं म्हणून तिनं त्याच्या गालावर किस केला. कान्हानं तिच्या कपाळावर किस केला आणि तिला मिठीत घेऊन I love you म्हणाला. तिला बेडवर झोपायला सांगितलं. स्वतः चटई टाकून खाली झोपला आणि तिचा हात बेडवर होता. त्या हातावर त्यानं हात ठेवला आणि एकाच वेळी दोघेही मोठ्या स्वतंत्र घराची स्वप्न बघू लागले.